आपल्याकडे Konkan मध्ये एक प्रथा आहे, एक पद्धत आहे. आपण आपल्यावरती येणाऱ्या संकटाचा निपटारा व्हावा, आपल्या आयुष्यामध्ये यश मिळावं, सुख शांती समाधान मिळावं, यासाठी आपण गाऱ्हाणं मांडत असतो. आणि आज मी वैभवजींना विनंती करेन की त्यांनी या मालिकेच्या यशासाठी गाऱ्हाणं मांडावं.
बाय माझे आयशी, तिन्ही सांजेची येळ असा आणि तू मागणं घेण्यास राजी आहेस. बा लक्ष्मी नारायणा, तू मागणं घेण्यास राजी आहास, तसोच ह्यो मायबाप प्रेक्षक मागणं घेण्यास राजी हा. तर देवा महाराजा, आमची ही Star Pravah या वाहिनीवर एक मालिका येता जिचा नाव हा Kon Hotis Tu Kay Zalis Tu. या मालिकेसाठी आणि मायबाप प्रेक्षकांच्या करमणुकीसाठी आमच्या कलाकारांनी हा जो घाट घातलेला आहे, जी काय मेहनत घेतलेली आहे, त्या मेहनतीस फळ येवान दे आणि मालिका सगळ्यांच्या पसंती सुसरान दे रे महाराजा.
होय महाराजा.
आणि या मालिकेक आणि या Star Pravah वाहिनीक अशीच मायबाप प्रेक्षकांची साथ मिळान दे आणि कलाकारांका भरपूर यश दे आणि प्रोत्साहन दे. आणि जो कोणी ह्या कार्याच्या मध्ये आडवा येत, मग तो उभा असू दे, आडवा असू दे, चार पायांचा असू दे, दोन पायांचा असू दे, एका डोळ्याचा असू दे, वीस डोळ्यांचा असू दे, पावणारा असून दे, उडणारा असून दे, त्या का तिकडच्या तिकडे आडवा कर, वडाची साल पिंपळाक आणि पिंपळाची वडाक लाव रे महाराजा.
होय महाराजा.
आणि या सगळ्यांका भरभरून यश दे रे महाराजा.
होय महाराजा.
Thank you.
वा, thank you, thank you Vaibhavji.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.